मावळा राजधानी सातारा जिल्हास्तरीय गडदुर्ग स्पर्धेचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते बक्षीस वाटप संपन्न. प्रतापगड प्राधिकरण समितीचे सदस्य पंकज चव्हाण आणि ॲडव्होकेट विनीत पाटील यांचीही उपस्थिती. शिवम ज्ञानदेव निकम यांनी राजधानी सातारामध्ये मावळातर्फे दुर्गोत्सव साजरा केला. ही जिल्हास्तरीय गडदुर्ग स्पर्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून 25,000 लोकांपर्यंत पोहोचली. त्यातील 300हून अधिक मुलांनी स्पर्धेमध्ये नाव नोंदणी करून दुर्ग बांधले. याच स्पर्धेचा निकाल 27 जानेवारी रोजी जलमंदिर पॅलेस या ठिकाणी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते घेण्यात आला. यावेळी पंकज चव्हाण आणि ॲडव्होकेट विनीत पाटील हे उपस्थित होते. 300 दुर्गांमधून काढलेल्या वैयक्तिक आणि सामूहिक विजेत्यांमध्ये राष्ट्रीय पारितोषिक विजेता मावळा हा बोर्ड गेम, सन्मान चिन्ह आणि स्तुतीपत्र देऊन गौरवण्यात आले. मावळा या शिवछत्रपतींचा इतिहास या सगळ्यांना समजावा यासाठी काम करणाऱ्या संस्थेच्या संकल्पनेमधून राज्यभरातून दुर्गांचे फोटो संकलित करत एका उत्सवाप्रमाणे हा दुर्गोत्सव उपक्रम मोठ्या उत्साहाने राबवला गेला. छत्रपती शिवाजी महाराज यांचे 13वे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्या हस्ते बक्षीस मिळाल्याने स्पर्धेतील विजेत्यांमध्ये कमालीचे आनंदाचे वातावरण होते. या स्पर्धेसाठी मावळा बोर्ड गेम निर्माते अनिरुद्ध राजदरेकर, शंतनू कुलकर्णी आणि प्रतिकाबा मोहिते तसेच अतुल राहुल पाटोळे यांचे विशेष सहकार्य लाभले.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।